Snehnils Art Of Teaching या चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्रातील जे विद्यार्थी BEd first round, second round, third राऊंडला admission केलेले आहे, तसेच जे फोर्थ राऊंडसाठी फक्त गेल्या 2 दिवसापासून तडफडत आहेत, अशा सर्व विद्यार्थ्यांकरता हा व्हिडिओ बनवत आहे. अजूनपर्यंत ज्या विद्यार्थ्यांना प्रवेश मिळालेला नाही आहे तो प्रवेश कसा मिळेल, कॉलेजेस तुम्हाला काय बोलत आहेत आणि यावरती तोडगा काय असणार आहे, सीईटी सेल तुम्हाला नेमकं काय म्हणत आहे, या सर्व प्रश्नांची उत्तरं आपण या ठिकाणी बघणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, आपण माझ्या चॅनलला पहिल्यांदा आले असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून येणारे जे काही अपडेट्स असेल ते अपडेट आपल्याला या बीएडच्या संदर्भातील, वसतिगृहाच्या संदर्भातील, राहण्याची व्यवस्था, इतर योजना काही आहेत, साधार, आधार, स्वयंसारख्या योजना, याबद्दलचं कायमस्वरूपी आपण अपडेट या चॅनलला आपण देत असतो. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला सर्वांना माहिती आहे की बीएडचं चौथं राऊंड जे आहे ते चौथं राऊंड या ठिकाणी जे मेरिट लिस्ट आहे ती लागलेली आहे. मग मेरिट लिस्ट म्हणजे काय? मग मेरिट लिस्ट चौथ्या राऊंडला मेरिट लिस्ट मध्ये ज्या विद्यार्थ्यांची नावं आहेत त्यांना प्रवेश कॉलेज का देत नाही आहे, याला अधिकार कोणाचा आहे, सीईटी सेलला आपण फोन केला तर ते का नाही म्हणत, हे बघू आपण. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की चौथ्या राऊंडमध्ये मी सांगितलेलं होतं की चौथ्या राऊंडमध्ये तुम्हाला सर्वच कॉलेजेसचे तुम्हाला काय दिसणार आहे, नाव प्रिफरन्स टाकता येणार नाही. तुम्हाला नावं टाकायची आहेत, ऍड करायचं आहे आणि त्यात तुम्ही जेवढी जेवढी कॉलेजेस तिथे ऍड केली तेवढ्या कॉलेजेसमध्ये तुमची नावं दिसणार आहे. म्हणजे याचा अर्थ असा नाही की तुमचा त्या कॉलेजला नंबर लागलेला आहे. त्या कॉलेजला तुमचा नंबर कसा लागलेला आहे तर त्या कॉलेजचा मेरिट लिस्ट असणार आहे. मग एखादा 94% वाला असेल जे पहिला, दुसरा आणि तिसऱ्या राऊंडमध्ये त्यांना प्रवेश मिळाला नाही, ज्यांची चुकी झालेली आहे, ज्यांनी मेथड चुकवलेला आहे, ज्यांचं काही कारणामुळे डॉक्युमेंट नव्हते, व्हॅलिडिटी नव्हती, त्यामुळे त्यांना प्रवेश मिळाला नाही, असे सर्व जे विद्यार्थी आहेत ते मेरिट लिस्टमध्ये तुमचं त्या ठिकाणी नाव असणार आहे, ज्या ज्या विद्यार्थ्यांनी कॉलेजेस निवडले आहेत त्यांनी. मग आता तुम्हाला एवढे कॉलेजमध्ये तुमचा प्रवेश तुम्हाला नाव दिसत आहे तर मग प्रवेश कसा मिळेल? तर आधी त्यांचा नेटवरून नंबर काढणं, कॉलेजच्या प्रिन्सिपलचा असेल, कॉलेजच्या मॅनेजमेंटचा असेल, त्यांना फोन करून त्यांना भेट देणं, तुमच्याकडे किती जागा आहे ते शिल्लक ते पाहणं. आणि यांनी काय केलेलं आहे, आधीच कॉलेजला प्रवेश मिळत नाहीत किंवा हे विद्यार्थी चौथ्या राऊंड मधले येतात म्हणून यांनी काय केलेलं आहे, 50-50 हजार रुपये, 60-60 हजार रुपये एका वर्षाचे, काही काही विद्यार्थी करतात की सर 1.5 लाख रुपये म्हणत आहे. आपण काही मेडिकल करत नाही किंवा आपण MBBS करत नाही, एका वर्षाचे 1 लाख रुपये लागताय किंवा 2-2 लाख रुपये लागताय. हे फक्त बीएड आहे विद्यार्थी मित्रांनो, हे समजून घ्यायचं आहे. म्हणून पैसे देताना कधीही विचार करायचा आणि त्यानुसारच तुम्ही प्रवेश घ्यायचा आहे. तर यानुसार ते कॉलेजवाले तुम्हाला सांगत आहेत की नाही, आमचे सर्व प्रवेश फुल झालेले आहे, आम्ही मेरिटनुसार आम्ही आधी घेऊन टाकलेला आहे, जागा फुल झाल्या आहेत असं सांगतात. त्यामुळे अशा वेळेला आपल्याकडे पर्याय नाही. तुम्ही सीईटी सेलला फोन केला तर सीईटी सेलला याच्यात काहीच अधिकार नाही, कारण ते बोलतात की इन्स्टिट्यूशनल राऊंड आहे, सर्व अधिकार हे कोणाचे आहे, मॅनेजमेंटचे आहे, इन्स्टिट्यूशनल राऊंडचे आहे.
त्या कॉलेजवाल्यांना तुमच्याशी काही देणे घेणे नाही. तुम्ही गरीब घरातून आला, तुम्ही 94 पर्सेंटाईल असेल, तुम्हाला 80 पर्सेंटाईल असेल, याच्याशी काही संबंध नाही. त्यांना 50,000 ते 60,000 रुपये कसे मिळेल हे ते बघितलं जातं, कारण हा एक बिझनेस आहे, हे समजून घ्यायचं आहे कॉलेजच्या बाबतीत. मग तुम्ही किती जरी शासनावरती हे करत असाल, बोट ठेवत असाल तरी त्याचा काही उपयोग नाही. या वेळेला तुम्हाला खरी कंडिशन दिसेल की प्रवेशावेळी 94 असून सुद्धा नंबर लागले नाही, चुका झाल्या, या सर्व गोष्टी तुम्हाला समजेल आणि तेव्हा तुम्हाला आठवेल की काय सध्याची कंडिशन शिक्षण व्यवस्थेत काय चालू आहे, याची तुम्हाला जाणीव जागृती विद्यार्थी मित्रांनो. यासाठीच आपल्याला फीस संदर्भात आपण काम करतो, या संदर्भातच तुम्हाला सीईटी सेलला पकडावं लागेल, तरच पुढच्या वेळेला तुम्हाला ऍडमिशन भेटेल, अन्यथा मिळणार नाही. ही बाब झाली आपली सीईटी सेल संदर्भात, कोणत्याही हे नाही. मॅनेजमेंट तुम्हाला प्रवेशासाठी पैसे मागतात, उपाय नाही. मग आता काय करावं, तर उपाय हाच आहे की लाख रुपये फीस देऊन BEd करण्यापेक्षा पुढच्या वर्षीला जो काही BEd असणार आहे तो NCTE ने म्हटलेला आहे की 1 वर्षाचा होणार आहे कोर्स. मग कोणासाठी, तर ज्या विद्यार्थ्यांनी काय केलेला आहे, PG केलेला आहे त्यांच्यासाठी. म्हणून यावेळी BEd न करता 1 वर्ष वाया गेलं म्हणून किंवा 1 वर्ष स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करत असाल तर पुढच्या डिसेंबरपासनं म्हणजे याच 2 महिन्यानंतर तुमची पुन्हा CET ची पुन्हा नोटिफिकेशन येतं आणि ह्या नोटिफिकेशन मध्ये या CET मध्ये तुम्हाला चांगले चांगले मार्क्स मिळवून या वेळेला झालेल्या चुका पुन्हा करू नका आणि आपल्या या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपल्याला तर मार्गदर्शन मिळणारच आहे विद्यार्थी मित्रांनो. पण हे चुका पुन्हा, या जर चुका पुन्हा केल्या तर पुन्हा तुमचं पुढचं वर्ष वाया जाईल, हे जाऊ नये यासाठी तुम्ही यावेळी प्रवेश न घेता इकडे तिकडे न फिरता आता राहिलेली जी डेट आहे ती 19 तारीख लास्ट डेट असणार आहे आणि 19 तारखेपर्यंत ही प्रवेश प्रक्रिया आहे. 19 तारखेची प्रक्रिया संपली म्हणजे 19 तारीख हे संपलं की तुम्हाला प्रवेश मिळणार नाही. यांच्याकडे जर आधी डॉक्युमेंट घेऊन जर कॉलेजेसमध्ये विद्यार्थी भरले असतील तर तुम्हाला प्रवेश मिळणार नाही, तुमचा वेळ वाया जाईल आणि तुमचे पैसे सुद्धा तिथे गेले तर वाया जाईल. म्हणून पैसे जर मिळत असेल तर 10-15 हजार रुपये ठीक आहे, परंतु लाख रुपये देऊन BEd करू नका. पुढच्या वर्षी 1 वर्ष वाया घालवा, पण पुढच्या वर्षी BEd करा वाटल्यास काही हरकत नाही, 1 वर्षाचं असणार आहे. हेच आपल्या सर्व फॉलोअर्स आणि जे BEd साठी व्हिडिओ बघत आहेत, कायमस्वरूपी आपले व्हिडिओ बघत आहेत आणि आपण सुद्धा ती माहिती देत आहोत, या सर्व विद्यार्थ्यांना विनंती आहे विद्यार्थी मित्रांनो की असं कोणाला जर असं पैशाच्या संदर्भात जर फसवल्या जात असेल किंवा एवढी फीज मागितली जात असेल तर प्लीज करू नका. पुढच्या वर्षीच्या प्रवेशासाठी किंवा पुढच्या वर्षीच्या CET साठी मेहनत घ्या, मदत करा आणि त्या माध्यमातून स्वतः काय करायचं आहे, अभ्यास सुद्धा करायचा आहे आणि स्पर्धा परीक्षेचा तुमचा जो अभ्यास चालू आहे तो अभ्यास तुम्हाला करायचा आहे. हेच आजच्या जो काही आपण अपडेट सांगतोय तो आजचा अपडेटचा आहे. हे अपडेट आपल्याला कसं वाटलं हे नक्की comment बॉक्समध्ये कळवा आणि अशाच अपडेट करिता जो पुढची BEd फेरी किंवा तुम्ही जर चौथ्या राऊंडमध्ये ऍडमिशन घेतली असाल तर त्यांच्यासाठी प्रवेशासाठी, हॉस्टेलसाठी आणि स्वाधार आधार योजनासारखी, स्वयं योजनेसारखी जी 60,000 रुपये भेटते त्याच्या संदर्भात सुद्धा आपली व्हिडिओज आहेत, ते सुद्धा बघा आणि काही अडचण आल्यास मला फोन करा. आपण चौथ्या राऊंडच्या बाबतीत फोन करूनही आपल्याला उपयोग नाही. कितीतरी फोन आले विद्यार्थ्यांना, मी सांगितलं त्यांना की प्रवेश घेऊ नका, कारण तुम्ही आपले बांधव आहात, आपले भाऊ बहीण आहात, आपले रिलेटिव्ह आहात. त्यामुळे हे सुद्धा समजून घ्यायचे, माझे फॉलोअर्स आहात, त्यामुळे चुकीचा सल्ला तुम्हाला मी देणार नाही. त्यामुळे नाही प्रवेश केला तरी, प्रवेश घेतला तरी चालते. एक वर्ष असेल तरी आतापर्यंत आपण वर्ष घालवलेत, पण 1 लाख 1.5 लाख रुपये फीस देऊन बीएड करू नका, कारण पुन्हा सीईटी आहेत, पुन्हा टीईटी आहेत. त्यामुळे या सर्व गोष्टी म्हणजे बीएड केलं म्हणजे शिक्षक बनतं असं नाही, हे सुद्धा समजून घेणं गरजेचं आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे, त्या लिंक ग्रुपला जॉईन व्हा, ज्या माध्यमातून तुम्हाला प्रश्न विचारता येतील, व्हॉट्सअपला प्रश्न टाकता येईल, टेलिग्रामला प्रश्न टाकता येईल. पण हा व्हिडिओ कसा वाटला हे सुद्धा तुम्ही नक्की मला कळवायचं आहे. धन्यवाद.